कराड शहरामध्ये काढण्यात आली भव्य तिरंगा रॅली. पहलगावमध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आले. तेव्हा ईट का जवाब पत्थर से देत आपल्या भारतीय सैन्याने शौर्य दाखवले. तेव्हा आम्हीही तुमच्या बरोबर आहोत हे दर्शवण्यासाठी आज कराड शहरामध्ये भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले, आमदार मनोज घोरपडे यांच्यासह पोलीस प्रशासन, महसूल विभाग, पंचायत समिती, कराड नगरपालिका, विविध सामाजिक संघटना, महिला, तरुण तरुणी, विद्यार्थी यांचा सहभाग होता.
नेतृत्व की आंखें ऑपरेशन सिंदूर पर लगी थी. रात के एक बजे भारत का पहला प्रहार हुआ.
तर जायला लागेल, तिकडेच आहे.
एसटीतलं ते सगळं टाकायचं.
वालों के लिए आतंक की विनाश लीला की हर तस्वीर रियल टाइम में यू ए वी के प्रसारण करते रहे. ऊंची सौ से ज्यादा आतंकियों का सर्वनाश करता है सिंदूर केवल.
बाबा मागे सर.
आम्ही दिसतोय ना.
भारत माता की जय! भारत माता की जय! जय जवान! वंदे!
जय मातरम, मातरम, वंदे
जय शिवाजी,
भारत माता की जय, भारत माता की.
पहलगाममध्ये पहलगाममध्ये पाकिस्तानच्या माध्यमातून या ठिकाणी अतिरेकी हल्ले झाले आणि त्याला ईट का जवाब पत्थर से या माध्यमातून आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी ऑपरेशन सिंदूर या ठिकाणी करून त्या भा पाकिस्तानचं फार मोठ्या प्रमाणावर कंबरडं सेनेच्या माध्यमातून मोडलं आणि सेनेला या ठिकाणी आम्ही तुमच्याबरोबर आहोत, संपूर्ण देश तुमच्या मागे उभा आहे या माध्यमातून आज ही तिरंगा यात्रा आपण कराड शहरामध्ये काढली. त्यामध्ये आमचे रिटायर्ड जवान असतील, माता भगिनी आणि सर्व या ठिकाणी कराड तालुक्यातील सर्व जनता या ठिकाणी आज या यात्रेमध्ये सहभागी होऊन आपल्या सैन्याच्या पाठीमागे खंबीरपणे या ठिकाणी उभे असल्याचं या यात्रेच्या माध्यमातून त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
या तालुक्यांनी देशाला असंख्य जवान दिलेले आहेत. असंख्य मुलं ही आपल्या सीमेचं संरक्षण करतात अशी आपल्या कराड तालुक्यामधली आहेत आणि त्यामुळे काही रिटायर्ड एक्स सर्व्हिसमन आणि ज्यांनी देशासाठी खूप सेवा केलेली आहे अशा सगळ्या लोकांना बरोबर घेऊन आम्ही आज ही यात्रा काढली आणि या यात्रेमध्ये मोठा उत्साह लोकांचा बघायला मिळाला. ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या वीर जवानांनी आपल्या प्राणाची आहुती ह्या देशासाठी दिली त्यांचं आम्ही स्मरण केलं. त्याचबरोबर देशाच्या सैन्यानी देशाचं संरक्षण करण्यासाठी जी पावलं टाकली त्याचं समर्थन करण्यासाठी देशातल्या सगळ्या विविध भागामध्ये अशा प्रकारच्या तिरंगा यात्रा आयोजित करण्यात आल्या. कराड तालुक्यामधली अत्यंत चांगली तिरंगा यात्रा झाली. देशाच्या जवानांबरोबर, देशाच्या सैन्याबरोबर आपली सगळी जनता आहे हे दर्शवणारी ही यात्रा होती.